हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना स्वागत करते stitch with me या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपर कटिंग करणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊजची ही पद्धत इतकी सोपी आहे की ज्या महिलांना स्वतःचं ब्लाऊज शिवता येत नाही त्या महिलांनासुद्धा आपलं स्वतःचं ब्लाऊज शिवता येईल. चला तर मग सुरुवात करूया. पेपरवर 1 इंच माप घेऊन मी सरळ रेष मारून घेतली आहे. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच प्लस 1 इंच करून मी 14 इंचावर मार्किंग केलं आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी 2.5 इंच. टेप ठेवताना 1 इंचावरती मी जी रेष मारलेली आहे तिथून सुरुवात केलेली आहे. गळ्याची उंची घेतली आहे 5.5 इंच. आवडीनुसार आपण ही उंची कमी किंवा जास्तही घेऊ शकतो. मांड्याचं माप टाकत आहे मी 5.5 इंच. आता हे जोडून घेऊ आपण. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, कारण या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्यामुळे ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये खूप फरक पडतो. गळ्याला छान असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. 1 इंच अंतर घेऊन मी खूण केलेली आहे आणि आता आपण एक आकार देऊन घेऊ. चंद्रकोरेप्रमाणे हा आकार द्यायचा आहे. छाती आहे 8.5 इंच प्लस 1.5 इंच करून 10 इंचावर खूण करून घेते मी. सरळ रेष मारून घेऊ एक. या बाजूने ऑलरेडी 1 इंच माप घेतलेलंच आहे. आता या बाजूने सुद्धा आपण 1 इंच, वरून अर्धा इंच आणि खाली 1 इंच. आता तिरकस रेष मारून घेऊ. रेषेपासून 4 इंचावर मार्किंग करायचे आहे. त्या मार्किंगच्या उजव्या बाजूने 1 इंच आणि डाव्या बाजूने 1 इंच असं 2 मार्किंग पुन्हा मी केले आहेत आणि वरच्या बाजूने 4 इंच अशी एक रेष ओढून मार्किंग केलं आहे. आता अशा पद्धतीने हे जोडून घेऊ. अशा पद्धतीने आता मुंढ्याच्या बाजूने आकार देत जायचा आहे. गळ्यापासून पण एक तिरकस रेष मारून घ्यायची आहे. फिटिंगकडच्या बाजूने अशा प्रकारे अर्धा इंचावर तिरकस रेष करायची आहे. आता आपली सर्व मापे टाकून झालेली आहेत. हे कटिंग करून घेऊ. हे कटिंग करत असताना अगदी व्यवस्थित कटिंग करायचं आहे आपल्याला. खाली दिलेला तिरकस आकार पण कट करायचा आहे.
हे भाग कट करताना अशा प्रकारे काळजीपूर्वक कट करायचा आहे. या ठिकाणी एक त्रिकोणी भाग कट होईल. अशा पद्धतीने हे आकार दिसतील. अशा प्रकारचं पेपर कटिंग वापरून आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस यांचं कटिंग करून घेतलेलं आहे. ब्लाऊजचा मागचा भाग आणि बाह्या याचं पेपर कटिंग कसं करायचं याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये दिसत असेल. आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करू. पहिले मी बाह्या जोडायला घेते. बाह्या जोडताना खूप काळजीपूर्वक या जोडाव्या लागतात, नाहीतर एकाच साईडच्या दोन्हीही बाह्या तयार होतात. त्यासाठी ब्लाऊज पीसच्या सरळ भागावरती एक बाही सरळ आणि एक बाही उलटी अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे उजव्या आणि डाव्या असं दोन्ही बाजूकडच्या बाह्या तयार होतात. आता खालच्या बाजूने सरळ टीप मारून घेऊ. अर्धा इंचावर टीप मारायची आहे. दोन्ही बाह्या मी सोबतच करते. त्यावर एक दाबटीप पण द्यायची आहे, त्यामुळे बाह्यांना खूप छान फिनिशिंग दिसते. आता ब्लाऊज पीस आणि अस्तर सरळ करून घेऊन त्याच्यावर आपण टीप मारून घेऊ. ही टीप मारताना खूप सरळ मारायची आहे, कारण बाहीची बाजू ही दिसत असते, त्यामुळे पूर्ण बाहीची फिनिशिंग ही त्याच्यावरून कळते. अशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीस असं पूर्ण जोडून घ्यायचं आहे आणि शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसचं कापड कापून घेऊ. अस्तर आणि ब्लाऊज पीसचा मागचा भागही सर्व बाजूंनी जोडून घ्यायचा आहे. ब्लाऊज पीस कट करत असताना मी मुद्दामच थोडं जास्त कट केलं होतं. अस्तर जोडल्यानंतर ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घेता येतं. बऱ्याच ब्लाऊज पीसचे धागे खूप निघत असतात, त्यासाठी या पद्धतीचा उपयोग केल्यामुळे ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग राहते. पुढचे भाग जोडत असताना आपल्याला खूप काळजीपूर्वक जोडायचे आहे. ज्या प्रकारे मी ठेवलेलं आहे तशाच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे आणि मगच जोडायचं आहे. शिवताना डावा हात कापडावर ठेवायचा आहे, त्यामुळे जोडायला सोपं जातं. हे भाग जोडत असताना पण तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ते ठेवले आहे. याच पद्धतीने ते ठेवायचे आणि मगच जोडायचे आहेत. व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. ब्लाऊज शिवताना मी खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगते, पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. शिवताना खूप हळूवार शिवायचं आहे. दोन्हीही कापडांमध्ये अजिबात फुगा पडू द्यायचा नाहीये.
सुरुवातीला आपल्याला या गोष्टींसाठी खूप वेळ लागतो, पण सवय झाली की या गोष्टी अतिशय लवकर होतात. कामाला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण फिनिशिंग ही महत्त्वाचीच आहे. शिल्लक राहिलेलं कापड सर्व भागांचं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते खूप व्यवस्थित दिसतात. आता आपले सर्व भाग रेडी आहेत. मागच्या भागाला 4 इंचावर मार्किंग करून मी टक्स मारून घेणार आहे. टक्स मारण्यासाठी खाली अर्धा इंच आणि वरच्या बाजूने 3.5 इंच असं माप घेऊन तिरकस अशी शिलाई मारायची आहे. दोन्ही बाजूने सारख्याच अंतरावरती टक्स मारायचे आहेत. अशा पद्धतीने दोन्हीकडचं अंतर सारखंच आहे की नाही ते चेक करायचं आहे. खाली अर्धा इंच आणि वर 3.5 इंच असं तिरकस शिवायचं आहे. आता पुढचे भाग जोडून घेऊ आपण. त्यासाठी ते अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत आणि मगच जोडायला घ्यायचे आहेत. उजवीकडचा भाग जोडायला घेताना मी वरच्या बाजूने सुरुवात करत आहे. शिलाई मारत असताना वरचा भाग थोडासा ओढायचा आहे, त्यामुळे खाली कमी पडणार नाही. एकदम हळूहळू शिवायचं आहे हे. अशा प्रकारे दोन्ही भाग आपल्याला शेवटपर्यंत सारखेच मिळालेले आहेत. त्यावर डबल टिप मारून घेऊ. माझ्या दोन्ही शिलाया एकमेकांवरच आहेत, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान दिसते. आता आपली उजवी साईड रेडी झालेली आहे. डावी साईड जोडत असताना मी खालच्या बाजूने सुरुवात करत आहे. खालच्या बाजूने शिलाई घेत असताना वर आल्यानंतर आता कापड ओढायला सुरुवात करायची आहे. शिवत असताना वर असलेला भाग थोडासा ओढून घेतल्यामुळे दोन्ही भाग कमी जास्त होत नाही. डबल टिप मारून घेऊ. आता आपले दोन्ही साईडचे भाग रेडी आहेत. आपल्या उजव्या साईडने असलेला भाग मी उलट करून घेते. हुक आणि लूप तयार करण्यासाठी मी दोन त्या अशा पद्धतीने डबल करून जोडून घ्यायच्या आहेत. आधी एक शिलाई मारून त्यानंतर त्यावर एक दाबटीप द्यायची आहे आणि अशा प्रकारे उलट करून मग म्हणजे आपला हुक अडकवण्याचा भाग रेडी होईल. उजव्या बाजूला आपल्याला हुक पट्टी लावायची आहे. सरळ पट्टी मधोमध दुमडून मग मी त्याच्यावरती शिलाई मारते. आता त्याच्यावर एक दाबटीप पण द्यायची आहे.
आणि आता उलट्या बाजूने पण शिलाई मारून घ्यायची आहे. पुढचे दोन्ही भाग आता आपले रेडी झालेले आहे. मागचा भाग त्याच्यावर अशा प्रकारे आता ठेवायचा. अर्धा इंचावर दोन्ही बाजूने सारखी शिलाई मारायची आहे. दोन्ही बाजूने सारखंच अंतर असलं पाहिजे. यावर पण डबल टिप मारून घेऊ. आता आपण बाह्या जोडताना जो बाहीचा निमुळ बाहीच्या सेंटरवर खुणा करून घेते मी. बाहीचा सेंटर आणि शोल्डर हे एकमेकांवरच आले पाहिजे. त्यासाठी शोल्डरपासून आपण असं अंदाजे माप घ्यायचं आहे आणि मगच बाही लावायला सुरुवात करायची आहे. यामुळे बाही व्यवस्थित बसते. अर्ध्या इंचावरती शिलाई मारायची आहे. शिवताना घाई करायची नाही, व्यवस्थित हळूहळू शिवायचं आहे. शोल्डर आणि बाहीचा सेंटर एकमेकांवर आलेले आहेत. आता डबल टिप मारून घेऊ. ज्याप्रमाणे आपण एका बाजूची बाही लावली आहे त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूची बाही लावायला घ्यायची आहे. बाही लावताना सुद्धा शोल्डर आणि बाहीचा सेंटर हे एकावर एक येईल ही काळजी घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी आपण डबल टिप मारून घेतोय. आता आपल्या दोन्ही बाह्या लावून झालेल्या आहेत. मुंढ्याकडची बाजू एकमेकांना जोडून मी अशा प्रकारे आता एक शिलाई मारून घेते. शिलाईच्या बाजूने जास्त असणारं कापड थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे. दुसरीकडची बाजूसुद्धा मी याच पद्धतीने जोडून घेते. आता खालच्या बाजूला आपल्याला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. त्यासाठी अस्तरमधून मी काही सरळ पट्ट्या काढून घेतल्या आहे. छोट्या छोट्या पट्ट्या जर निघालेल्या असतील तर त्या आपण एकमेकांना जोडून घेऊ शकतो. खालच्या बाजूने पट्टी लावून रेडी आहे. आता गळ्याची पट्टी लावण्यासाठी मी तिरकस पट्ट्या काढल्या होत्या आणि त्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. ही पट्टी दुहेरी करून मी अशा प्रकारे लावून घेत आहे.
गळ्याजवळ खडूने मी आधीच गोलाकार असा आकार दिलेला होता, त्यावर हळूहळू ही पट्टी लावत घ्यायची आहे. पट्टी लावत असताना ब्लाऊजचा किंवा पट्टीतला कोणताही भाग हातातून निसटू द्यायचा नाही. खूप काळजीपूर्वक लावायची आहे ती. गळपट्टी लावणं हे ब्लाऊज शिवण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा असा टप्पा आहे. गळ्याच्या पट्टी लावण्यावरूनच ब्लाऊजची फिनिशिंग लक्षात येते. हुक आणि लूप पट्टी मोजून घ्यायची आहेत. दोन्ही जर सारख्या नसतील तर त्या सारख्या करून घ्यायच्या आहेत. शिल्लक असलेलं कापड कट करून घेऊ आपण. या ठिकाणी आपण ब्लाऊजला गोठ पण करू शकतो, पण गोठाऐवजी मी अतिशय सोप्या पद्धतीचा वापर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पुढचा कपडा फोल्ड करून आता त्याच्यावर एक दाबटीप देते मी. शेवटी राहिलेलं कापड पण फोल्ड करून घ्यायचं आहे. ब्लाऊज उलट करून ही पट्टी आतमध्ये दुमडायची आहे. इथे आपण बारीक टीपही मारू शकतो किंवा जाड टीप मारून हातशिलाई देखील करू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला शिलाई मारायची आहे. या पट्टीला हातशिलाई केल्यानंतर ती खूप छान दिसते. फिटिंग करण्यासाठी ब्लाऊज उलट करून घेऊ. अर्ध्या इंचाच्या अंतरावर सरळ टीप मारते. दंडघेर आहे 6 इंच, 6 इंचावर खूण केली आहे मी. छाती आहे 8.5 इंच, पण लूपकडच्या बाजूने 9 इंचावर खूण करायची आहे. हुकेकडच्या बाजूपेक्षा लूपकडची बाजू ही अर्धा इंचाने जास्त ठेवायची आहे. आता उजव्या बाजूने फिटिंग करून घेऊ. इथे पण अंदाजे अर्ध्या इंचावर सरळ टीप मारते मी. छातीचे माप 8.5 इंच म्हणून 8.5 इंचावर खूण करायची. दंडघेर 6 इंच. आता पुन्हा सरळ टीप मारायची आहे.
आता कंबर घेर मोजून घेऊ. कंबर घेर आहे 28 इंच. हे माप थोडंसं जास्त झालेलं आहे, त्यामुळे दोन्ही साईडने आपण असं एकमेकांवर ठेवून सारख्या अंतरावरती खुणा करून घेऊ आणि मग नंतर शिलाई मारू. कमरेच्या भागापासून दंडापर्यंत सरळ टीप मारायची आहे. शेवटी थोडंसं रफू पण करायचं आहे, म्हणजे तिथे उसवणार नाही. ब्लाऊजची फिटिंग करत असताना एकाच बाजूची एकदम फिटिंग न करता दोन्ही बाजूंनी सारखीच फिटिंग करायची आहे. आता हुक लावण्यासाठी लूप तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अशा प्रकारे मार्किंग करून घेत आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक त्रिकोण बनवायचा आहे ज्यामध्ये आपण हुक अडकवू शकू. पट्टीच्या वरच्या बाजूने थोडं रफू पण करायचं आहे, त्यामुळे हुक लावताना शिलाई निघणार नाही. ब्लाऊज शिवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्ही पाहू शकता आपलं ब्लाऊज शिवून रेडी आहे. अगदी सुंदर फिनिशिंग आलेली आहे त्याला.